विनवणी ही माझी कविता. बुद्ध फुले आंबेडकर, बुद्ध फुले आंबेडकर होऊन गेले अजरामर. अंगीकारा त्यांचे विचार, करा जीवनाचा उद्धार. चोखा मेळा संत कबीर, चोखा मेळा संत कबीर, दोहे गाजले जगभर. चोखा मेळा संत कबीर, दोहे गाजले जगभर. बहुजनांच्या हितासाठी नाही थांबले क्षणभर. बहुजनांच्या हितासाठी नाही थांबले क्षणभर. तुकड्याचे राष्ट्रप्रेम, तुकड्याचे राष्ट्रप्रेम, गाडगे बाबांचा संदेश. तुकड्यांचे राष्ट्रप्रेम, गाडगे बाबांचा संदेश. स्वच्छता करा मनाची, प्रगत करा भारत देश. स्वच्छता करा मनाची, प्रगत करा भारत देश. रविदास तुकाराम, रविदास तुकाराम, दोहे अभंगाचे धनी. रविदास तुकाराम दोहे अभंगाचे धनी. शुद्ध करा आचरण, अर्थ बिंबवा मनोमनी. शुद्ध करा आचरण, अर्थ बिंबवा मनोमनी. शूरवीर राजा शिवाजी, शूरवीर राजा शिवाजी, संगती मालुसरे तानाजी. शूरवीर राजा शिवाजी, संगती मा संगती मालुसरे तानाजी. लढाईत मारली बाजी, राखून जिजाईची मर्जी. लढाईत मारली बाजी, राखून जिजाईची मर्जी. असा होणार का आता कुणी, असा होणार का आता कुणी शूर शिवाजी राजावानी. असा होणार का आता कुणी शूर शिवाजी राजावानी. हाती घेऊन तलवार, समतेच दावलं पाणी. हाती घेऊन तलवार, समतेच दावलं पाणी. शिक्षण सत्ता विनयशीलता, शिक्षण सत्ता विनयशीलता, बाळगून जगा सर्वांनी. शिक्षण सत्ता विनयशीलता, बाळगून वागा सर्वांनी, बाळगून जगा सर्वांनी. मानव जन्म सार्थक करा, करते माया विनवणी. मानव जन्म सार्थक करा, करते माया विनवणी. मानव जन्म सार्थक करा, करते माया विनवणी, करते माया विनवणी.